नमस्कार. एकेकाळी मराठी चित्रपटविश्व गाजवणारा एक अतिशय सुप्रसिद्ध अभिनेता स्वतःविषयीची वाईट अवस्था लोकांना सांगताना दिसत आहे. अभिनेत्याच्या या सांगण्यामुळे त्याच्या चाहत्यांना देखील फार मोठा धक्का बसला आहे. आपण बोलत आहोत सुप्रसिद्ध मराठमोळे अभिनेते सतीश पुळेकर यांच्याबद्दल. सतीश पुळेकर हे स्वतःबद्दल सांगताना म्हणाले की, घरची परिस्थिती बेताची असल्यामुळे शाळेत असताना एका मित्राने मला लंगडी आणि खो खो खेळण्यासाठी विजय क्लबमध्ये नेले. त्या क्लबमध्ये मी चौदा वर्षे आंतरराष्ट्रीय स्तरावर खो खो खेळलो. त्यामुळे वेळ पाळणे आणि शिस्तबद्ध काम करणे माझ्या अंगवळणी पडलं होतं. त्यामुळे पुढे नाटकांचे दिग्दर्शन करत असताना मी खूप कडक शिस्तीचा आहे असा गैरसमज सर्वदूर पसरू लागला. बहुतेकदा चांगल्या भूमिकेपासून, चांगल्या कामापासून मला वंचित राहावं लागलं. आई थोर तुझे उपकारच्या वेळी मी दिग्दर्शकाच्या कानाखाली वाजवली अशी अफवा पसरवली गेली होती. त्यामुळे माझी या इंडस्ट्रीत एक वेगळी इमेज तयार झाली होती. माझे कुठल्या प्रोजेक्टसाठी नाव सुचवले तर तो अर्ध्यातून काम सोडेल, त्याला भयंकर राग येतो अशा अफवा पसरवल्या जाऊ लागल्या. अगदी उत्कृष्ट दिग्दर्शन आणि अभिनयाची पारितोषिकं मिळवूनही माझ्याकडे पुढे काहीच काम नसायचे, असं म्हणत सतीश पुळेकर यांनी स्वतःबद्दलची दुःखद खंत व्यक्त केली आहे.